अनंत अंबानी राधिका मर्चंटच्या लग्नात येत आहेत हे हॉलिवूड कलाकार. उद्योगपती अनंत अंबानी त्यांची मंगेतर राधिका मर्चंटसोबत या आठवड्याच्या शेवटी मुंबईत लग्न करणार असून हॉलिवूडमधील काही मोठ्या नावांना आमंत्रित करण्यात आले आहे. मुंबईमधील N M A C C येथे होणाऱ्या या लग्नाला हॉलिवूडमधील काही दिग्गज मंडळी होस्ट करतील. यामध्ये किम कार्देशियन, ख्लो कार्देशियन आणि जॉन सीना यांचा समावेश आहे. जस्टिन बीबरने अनंत आणि राधिकाच्या संगीत समारंभात सादर केल्या संगीत समारंभात सादर केल्यानंतर काही दिवसांनी आंतरराष्ट्रीय पाहुण्यांची यादी आली आहे. किम कार्देशियन, ख्लो कार्देशियन आणि जॉन सीना यांच्यासोबत माईक टायसन आणि जीन क्लॉड व्हॅन डॅमे यासारखे इतर आंतरराष्ट्रीय तारे सामील होणार असल्याचे उघड झाले आहे. शांत डाऊन हिटमेकर रेमालाही आमंत्रित करण्यात आले आहे. आदल्या दिवशी निक जोनासही मुंबईत उतरला होता. त्याच्यासोबत त्याची पत्नी अभिनेत्री प्रियंका चोप्रा हे देखील सामील झाली होती. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा बारा जुलै रोजी शुभविवाह किंवा लग्न समारंभाने सुरू होईल. ड्रेस कोड भारतीय पारंपरिक आहे. तेरा जु तेरा जुलै रोजी हा शुभ आशीर्वादाचा दिवस असेल आणि ड्रेस कोड भारतीय औपचारिक आहे. चौदा जुलै रोजी मंगल उत्सव आणि लग्नाचे रिसेप्शन असेल आणि ड्रेस कोड भारतीय ठळक आहे. हे सर्व कार्यक्रम बी के सी येथील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये होणार आहेत. गेल्या आठवडाभरात अंबानी आणि मर्चंटच्या कुटुंबियांनी अनेक प्री वेडिंग समारंभ आयोजित केले आहेत. यामध्ये संगीत, मेहंदी आणि हळदी यांचा समावेश आहे. या वर्षाच्या सुरुवातीला त्यांनी गुजरातमधील वंटारा येथे तीन दिवसीय प्री वेडिंग सोहळ्याचे आयोजन केले होते, जेथे आंतरराष्ट्रीय गायिका रियानाने दुर्मिळ कामगिरीने स्टेजला आग लावली होती. मुंबईत होणाऱ्या लग्न सोहळ्यासाठी शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, विकी कौशल, कॅटरीना कैफ, रणबीर कपूर, आलिया भट, दीपिका पादुकोण आणि रणवीर सिंग यांच्यासह अनेक स्टार या सोहळ्यात सहभागी होण्याची शक्यता आहे.